पालिकेकडील सफाई कामगारांच्या निवासस्थानासंदर्भात अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांच्यासह अन्य अधिकाऱ्यांनी विविध ठिकाणी पाहणी करून आढावा घेतला.
जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या सूचनेनुसार सफाई कामगारांच्या विविध समस्यांसंदर्भात महत्त्वपूर्ण आढावा बैठक पार पडली होती. बैठकीत विविध सफाई कामगार संघटनांनी सफाई कामगारांच्या निवासस्थानाचा प्रश्न उपस्थित केला होता. सफाई कामगार राहत असलेली सोलापूर महानगरपालिकेची बुधवारपेठ तसंच सात रस्ता इथली शासकीय निवासस्थानं ही धोकादायक झाल्यानं ही निवासस्थानं अर्थात या इमारती मोकळ्या करून देण्यासंदर्भात सोलापूर महापालिका बांधकाम विभागाकडून नोटिसा देण्यात आलेल्या आहेत. या सफाई कर्मचाऱ्यांना तोपर्यंत इतर ठिकाणी राहण्यासाठी स्थलांतरित होणं आवश्यक आहे. ज्या कर्मचाऱ्यांना तात्पुरत्या निवासाची मोफत सुविधा हवी आहे अशांसाठी सोलापूर महापालिका बांधकाम विभागानं थोड्या प्रमाणात पत्र्याच्या शेडची निर्मिती केली आहे. या शेडची पाहणी करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील यांना दिल्या होत्या. त्याला अनुसरून बुधवारी अतिरिक्त आयुक्त वीणा पवार, शहर अभियंता सारिका अकुलवार यांच्या उपस्थितीत निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील यांनी पाहणी दौरा केला. सफाई कर्मचारी संघटनांच्या मागणीनुसार सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वसाहतींमध्ये सफाई कर्मचाऱ्यांना तात्पुरत्या स्वरूपात स्थलांतरित होण्यासाठी निवास उपलब्ध होऊ शकेल का, तसंच सार्वजनिक बांधकाम विभागाची निवासस्थानं ही सुस्थितीत आहेत का याची पाहणी करून योग्य तो आढावा घेण्यात आला आणि चर्चाही करण्यात आली. यावेळी सफाई कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.